आयुष्यमान आरोग्य मंदिर नांदुरा रुग्णालयाच्या आवारात घाणीचे साम्राज्य. नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. नांदुरा शहरातील आयुष्यमान आरोग्य मंदिर रुग्णालय हे सामान्य जनतेसाठी आरोग्यसेवा पुरवणारे महत्त्वाचे केंद्र असताना सध्या रुग्णालयाच्या आवारात अस्वच्छतेचे भयावह चित्र पाहायला मिळत आहे. रुग्णालयाच्या आवारात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग, सांडपाण्याची दुर्गंधी तसेच उघड्यावर पडलेले जैविक कचरे यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. येथील रुग्ण, त्यांचे नातेवाईक व वैद्यकीय कर्मचाऱ्यांनाही दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. आरोग्यसेवेचा गाभा असलेल्या ठिकाणीच जर घाण, निष्काळजीपणा व स्वच्छतेचा अभाव असेल तर जनतेने उपचारासाठी कुठे जायचे, असा सवाल नागरिक विचारत आहेत. स्थानिक प्रशासनाकडून वेळोवेळी साफसफाईचे दावे करण्यात येतात, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती भीषण आहे. यावर त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे, अन्यथा साथीचे रोग पसरल्यास जबाबदार कोण? नागरिकांनी आरोग्य विभाग आणि नगरपालिकेकडे स्वच्छतेसाठी तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. स्वच्छ रुग्णालय, सुरक्षित आरोग्य हे धोरण केवळ घोषवाक्य न राहता प्रत्यक्षात उतरावे, अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होत आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.